ताईनो, मी तयार झाले. दादा येतात, काय काय घेऊन आलेत बघा. एक म्हणजे केळी, गजरा, दूध, हे ताक. दही लावते तरी ताक आणतात, काय माहित पैसे का घालवतात. आणि फुलं, ती काय फुलं आपल्याला पटलेली नाहीत. आता भाजी आणि चपाती त्याची तर सोय आहे. आता करायचंय म्हणजे काय करायचंय, डाळ भात. काय म्हणताल, बोला की.
काय अगं फोन करतो, तू फोन का उचल नाही? फुलं आणू का नको विचारायला.
हा काय म्हणचाल, कसं वाटतंय बायको आली?
सर्व ताईंना नमस्कार, लहानांना आशीर्वाद, मोठ्यांना साष्टांग नमस्कार.
हम्म.
हा मरसनी खूप सारं प्रेम.
हम्म.
तर कामावरून आता आलो, आल्यावर जरा हातपाय धुतलं.
हम्म.
बायको आमची ह्या साडीत छान छान दिसते काय.
हम्म. हम्म.
तर आणि काय सांगायचं?
आणि काय नाही सांगायचं. आता काय मागायचं आता?
मी गावावरून येऊ नको म्हणताना आल्या.
हो बघा रसा ये, गजरा घालते तुला, गजरा घालते ये म्हणलं. रसाची केस जास्त आहेत ती. रसिकाला साडी दिली. ये असू दे बस. रसिका ही देवीला एवढा घालून ये. तिथं ठेव, तिथे मी घालते वाटलं. चला आता खीर बनवून घेते. हे बघा, आपले कपडे बदल म्हणतोय स्वतःचे. आम्ही नाही ग बायको तो चाललो, बस की ग बस. हे घाबर हे घाबरते बघा रसिका, निव्वळ घाबरट आहे. पहिला तर ओ इथंच बसले, आता ते तिकडे बसले म्हणून. पहिल्यापासून रसिकाचा स्वभाव असा आहे.
काय तुला?
त्याला वाटते साडी घातली आता जाते. गजरा पडला तुमचा.
पोरग म्हणते गावाला जायचं.
हा, याला पण नाही.
आता तूप उद्या विकत आणावं लागतंय, तूप संपलं.
फर्निचर मध्ये चेहरा दिसायला.
फर्निचर मध्ये वे.
ड्रॉवर.
हा रे तुझी मम्मी, तुझी मम्मी रे बेहतरी भागू आहे. आहे Agaro Region six hundred watt multi cook electric kettle. छोटा पॅकेट बडा धमाका. काय काय आलेलं आहे बघा. आहे हा झिरो पॉईंट नाईन टू लिटरचा स्टेनलेस स्टील स्टीमर. याच्यामध्ये तुम्ही मोमो, चिकन, वेजी, सोबतच फ्री हीटसुद्धा करू शकता. तर याच्यावरती आपण आपलं जेवण शिजवू शकतो. तीनशे साठ detachable base super easy to lift आहे आणि ही आहे सगळ्यात मेन बॉडी. तर डबल लेअर बॉडी आहे. आतमध्ये जे आहे ते food grade stainless steel inner wall जो सेफ कुकिंग करतो आणि आउटसाईडला जे आहे ते हीट रेजिस्टंट प्लास्टिक वॉल आहे. तर आज याच्यामध्ये एकाच वेळी दोन पदार्थ मी शिजवून घेणार आहे, म्हणजे डबल ताप आपल्याला नाही. सुरुवातीला केटलमध्ये मी पाणी ओतलेलं आहे. पाणी थोडंसं गरम होण्यासाठी ठेवलं, तोपर्यंत मोमोजसाठी लागणारं स्टफिंग जे आहे ते तयार करून घेत आहे. सुरुवातीला तेलामध्ये कांदा जो आहे तो व्यवस्थित भाजून घेतला. हिरवी मिरची थोडीशी टाकलेली आहे. आपल्याकडे ज्या उपलब्ध आहेत त्या भाज्या आपण याच्यामध्ये ॲड करून बनवू शकतो. मी पनीर मोमोज बनवणार आहे. पाण्याला थोडीशी उकळी आली की त्याच्यामध्ये मी मॅगी ॲड केलेली आहे. हे दोन्हीही मी नाश्ता बनवत आहे. आता कांदा व्यवस्थित भाजल्यानंतर त्याच्यामध्ये ढबू मिरची आपली थोडीशी कट करून ॲड केलेली आहे. त्याच्यानंतर कोबी घातलेला आहे, थोडंसं गाजर घातलेलं आहे. बस मीठ टाकायचं आणि व्यवस्थित चरचरीत तेलामध्ये आपल्याला भाजून घ्यायचं. शेवटला टाकायचं आहे आपल्याला पनीर. थोडंसं चिली फ्लेक्स टाकलेलं आहे. ऑरिगॅनो असेल तर ते पण टाका. थोडंसं सोया सॉस टाकलं तरी पण चव खूप छान येते. आता स्टफिंग जे आहे ते थोडंसं मी थंड होऊ देणार आहे. तोपर्यंत ना पाऱ्या ज्या लाटून घ्यायच्या आहेत याच्यासाठी तुम्ही दोन पद्धतीने करू शकता. एक म्हणजे गव्हाच्या पिठाचे, दुसरं म्हणजे मैद्याच्या पिठाचे. मी ना एकदम प्लेन मॅगी ठेवलेली आहे, कारण लहान बाळ आहे ते खाणार, त्याच्यामध्ये भरपूर साऱ्या भाज्या वगैरे ॲड केलेल्या नाही आहेत. त्याच्या हिशोबाने त्याला जसं आवडतं तसं एकदम प्लेन मॅगी बनवलेली आहे. थोडंसं झाकण ठेवून उकळी येण्यासाठी ठेवून दिली. आता सारण आपलं थंड झालेलं होतं, लगेच मोमोज आपण पाहिजे तसा आकार याला देऊ शकतो. जर तुम्ही कुठं बाहेर राहत असाल किंवा घरीच तुम्हाला कधीतरी असं प्रॉब्लेम येतो की बाबा सिलेंडर वगैरे संपलेला आहे, त्यावेळेला आपल्याला असं वाटतं की एखादी कुठली इलेक्ट्रॉनिक वस्तू असेल तर आपण त्याच्यामध्ये काही ना काहीतरी बनवून खाऊ शकतो. हे सगळ्यात बेस्ट आहे आणि जे बाहेर राहतात त्यांच्यासाठी सर एक नंबरच आहे. तर आता काय केलेलं आहे, थोडंसं तूप घातलेलं आहे आणि बघा खाली मॅगी शिजते, वरती मोमोज आपले तयार झाले. डबल कुठलाही त्रास झाला नाही, कारण का एकाच वेळी दोन पदार्थ बनले. चला, तुम्हाला जर हे प्रोडक्ट आवडलं तर एक सांगेन, याची लिंक जी आहे ती मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही हे ऑर्डर करू शकता. हे भांडं क्लीन करायला एकदम सोपं आहे, फक्त खालच्या साईडला पाणी लागू द्यायचं नाही. दुसरी गोष्ट, याच्यामधलं पाणी संपलं की हे ॲटोमॅटिक बंद होतं, ते एक आपल्याला टेन्शन घ्यायचं काम नाही. मला ना कमेंट आलती, मी गावी जाताना वाचल्या, ताई कलई गेलेली आहे, कलई करून घे. हो करायचे आहे, आजच्या दिवस करते यात <laughs> भांड्यात आणि कलई करूया. भात शक्यतो मी त्याच्यामध्येच लावते, मला त्याच्यामध्ये भात लावला की बरा पडतो, कारण का खाली लागत नाही. आंबट केलं ना परवा, बऱ्याच जणींच्या कमेंट आल्या की ताई तू आंबट त्याच्यात केलंय खरं.
तर ताईनो, कालच्या व्हिडिओला दिलेल्या प्रेमासाठी, केलेल्या कमेंटसाठी खूप मनापासून आभारी आणि हो, लाईक केल्याबद्दल सुद्धा तुमचे आभारी. गुरुवारी गावावरून आले, शेवटचा गुरुवार, एवढी तारांबळ केली नंतर, कारण अजिबात थांबले नाही. किट्टू म्हणतो ती मम्मी तुम्ही दिवसभर प्रवास करून आलाय, जरा बसा वगैरे, पण नाही. आणि एक माझं काम तिनं हलकं केलं, तर मी येईपर्यंत तिनं स्वच्छता बऱ्यापैकी करून ठेवली होती खालची तरी, आणि तेवढाच तिनं वर पसारा पण घातलेला होता. पण देवपूजा पण करून घेतलेली होती, कारण मी तिला सांगितलेलं बाकी सगळं राहू दे, पण निदान देवपूजा तरी करून घे. कारण काय होतं ना की बघा, तुम्ही गावावर येणार, चारच्या पुढं मग तुम्ही देवपूजा करणार, मग पूजा मांडणार आणि सकाळपासून देव तसेच राहणार, त्याला अर्थ नसतो. त्यामुळे तिनं देवपूजा केल्यामुळे माझं ते काम हलकं झालेलं होतं. मी आले की मग लगेच थोडंफार आवरायचं होतं आणि थोडीफार भांडी पडलेली होती सकाळपासून, कारण ती पण प्रवासानं दमून आलेली. भले आपण म्हणतो ना फिरायला जातो माणूस, पण तुम्हाला खरं सांगू, तुम्ही बघा घरामध्ये माणसाला तेवढा कंटाळा येत नाही आहे, दिवसभर काम करू दे, पण बाहेरून जेव्हा माणूस येतो ना त्याला खूप कंटाळा येतो, कारण तो प्रवास, ती दगदग, आणि ते तर आठ दिवस फिरत होते, तिला असं चक्कर मारल्यागत होत होतं. त्यात थोडंसं जेवणाचं पण तिला प्रॉब्लेम जाणवला, कारण बघा आपलं महाराष्ट्राचं वेगळं आणि बाहेरचं वेगळं जेवण पडतं ना, आपल्याला सवय नसते, तिथली त्यांना सवय असते. त्यामुळे जेवणा म्हणजे जेवण खायच्या वाटणीस तिनं जास्तीत जास्त काय केलेलं आहे, कोल्ड्रिंक, आईस्क्रीम, कारण मला टीचरांकडनं कळालं ह्या सगळ्या गोष्टी खाल्ल्यामुळं ना तिला बऱ्यापैकी प्रॉब्लेम, थोडासा ताप, कणकणी, सर्दी. गावाकडची डाळ काढली आता मी, बहुतेक तुरीची डाळ ही डाळी माझ्या संपलेल्या आहेत. ही गावाकडची बघा घरची डाळ आहे, फ्रीजमध्ये ठेवलेली, खूप चवीला लागते ही डाळ.
दादा बरोबर
यांना भ्यायला लागलाय हळदी, मला कोण येत नाही तेवढं. हार्दिक सोबत गप्पा मारत मारत काम बऱ्यापैकी होत होतं. घरामध्ये ना कोणीतरी असेल आपल्या सोबतीला. आता रसिका होती ना, गप्पा मारत स्वयंपाक माझा कधी निम्मा झाला कळलेलं नव्हतं. आणि आईनं दिल्यामुळं माझं एक बचावलं की चपाती आणि भाजीचं टेन्शन राहिलं नाही. फक्त वड्या ज्या आहेत त्या रसिकाकडे दिल्या, म्हटलं कट करून दे, त्याला फोडणी देते. डाळ, भात आणि शेवयाची खीर हे तिन्ही पण मी पूजेला बसायच्या आधीच करून घेतलं, कारण कसं सकाळपासून सगळी दमलेली होती, सगळ्यांचा उपवास होता, लवकर जेवतील लवकर झोपतील.
तिचा दोरा घेऊन काय घेऊन काय त्या बाहुलीच्या पाठीमागे गेलाय.
कशाचा निघू दे, निघू दे,
स्पंज बाहेर निघेल.
तोड रे हरदू जाताना तेवढं.
कशाला कशाला तुम्हा कशाला दादू
मग बाबा सांभाळून ठेव, आमचं काय जातंय होय ना.
गॉगल आणला.
काय
काढून घाला बघ कसा दिसतोय.
कितीला आणलास ते पहिला सांग.
दाखवा व्हिडिओमध्ये दाखवा.
बरं.
हम्म.
चॉईस आहे माझी.
हम्म, ते चष्मा माझे.
माझ्या ना डाव्या हाताला तुम्हाला काळा असा मोठा वन दिसत असेल तर ना घरातल्या घरातच सांगते मी, जाताना ना मला दरवाजा थडकलेला आहे. तो असा थडकलेला आहे ना, तो मुक्कामार म्हणतात ना, ते काळं निळं झालेलं आहे. आणि ज्यावेळेला आता माझं फुल ब्लाऊज असतात त्यातून दिसत नाही किंवा गाऊनमधून दिसत नाही, पण हा शॉर्टमध्ये शिवलेला आहे ना त्यातून दिसतं बऱ्यापैकी. तर ते तुमच्या कमेंट यायच्या आधीच तुम्हाला सांगते. दुखते मात्र अजूनपर्यंत. तुझं माझं पटणार चांगलं.
अरे बाबा सासू.
शी.
ए पडलं पिल्लू ते. पडू दे की. काय अडवते पोराला, खेळू दे गप्प. काय अडवायचं नाही बघा, त्याच्या आत्याच्या घरात खेळते ते.
तोडते पण हत्तीचं, जोडते पण हत्तीचं.
थांबा.
करू दे तुला काय करायचं तिकडं.
साईडला घे ना. हार्दू आरती केलं बाळा. हार्दिक आरती केलं. त्याला म्हणलं जय जय बाप्पा. हा. तर पूजा झाली की मी लगेच उडदाचे पापड जे आहेत ते तळून घेतले. हे उडदाचे पापड माझे विकतचे आहेत. ह्या वर्षी मात्र माझ्या उन्हाळी वाळवणाला बऱ्यापैकी मी लवकर कोणाला तरी ह्या मदतीला घेईन किंवा बघूया आता त्यावेळेला संदीप जर सुट्टीला आला तर विचार आहे की आईला बोलवून घ्यायचं आणि करायचं, कारण मला एवढं जास्त उड म्हणजे उन्हाळी पदार्थ जमत नाहीत. तुम्ही बघता आम्ही जास्त केलेलेच नाही आहेत, त्यामुळे तेवढं काय मोजमाप वगैरे मला माहीत नाही आहे. आता पापड तळून झाले की त्याच कढईतून मी दिलेलं आहे फोडणी, वरण बनवले, कारण हार्दिकला ना थोडंसं असं सपक लागतं. हार्दिक माझ्यावर गेलेला आहे, नुसतं गोड तिखट अजिबात चालत नाही आहे. आणि कौतिक वाटतं ना बघा आपल्यासारखं कोणीतरी असेल तर, कारण आमच्या घरात सगळी तिखट खाणारी आहेत सगळी. सागरची पण दोन्ही पण पोरं आहेत ना, ती पण सुद्धा तिखट खातात, गोड आवडत नाही त्यांना. पण हार्दिक एकमेव आहे जो माझ्यावर गेलाय. चला बाहेर रे, सांगितलं का रे? काय म्हणलं?
त्याला लागलंय, आपणच मला लागलं.
तेच की.
काम करते
ये बंडी यहाँ आ जाए, जितने पैसे लग रहे हैं उतने दांत दिखा।
बायका काही घेऊन बसते, हे करू लागते ग.
अब मैंने क्या किया सर? तुम्हारे सामने ने मुझे जोकर कहा। इसकी बातों पर ध्यान मत देना, अपना ख्याल रखिए।
खाऊ नको, कारण का माहिती भूक मोडून भूक मोड होईल हो तिची, उपाशी आहे सकाळपासून.
पण नको म्हणते.
हा आहे आजचा जेवणाचा मेनू. स्वीट पदार्थ दोन घेतले, खीर घेतली, डाळ, पापड, भात, चपाती, वडी. आजचं उद्यापन एकदम साधं सिंपल केलेलं आहे मी. आपल्या ह्याच्यातल्याच दोघी तिघींना मी फक्त बोलवलं, कारण मला पण लेट झालेला होता. मी हळदी कुंकाला बोलवायला गेले तर काही जण जेवत होते.
अरे फोन करके आता ना, मैं नरेशन में बिजी था यार। वो एक्चुअली मैं बताना चाहता हूँ कि हम लोग
कुठं मारते का मी? दीदीने काय काय आणलं? ही कोणाला आणले?
मला
मला वाटलं मला आणलं. हा तू बघ घालून. हे एक आणलं. दीदीने काय काय आणले बघूया. कसं काढून फेकले. दीदी ही कुणाला?
कुठलं काय?
ही
ते मला आवडलं म्हणून घेतलं.
ही
ते पण मला सांग.
ही आर्यनला, ही ही पप्पाला, ही मला आणले.
पप्पा. कोणी पण घ्या.
ओके. ही
मला.
ही तुला. हे
मला तुला चॉकलेट आणलं खा.
बघ चॉकलेट आणली ती खाजा म्हण मला.
ट्रिपला गेल्यानंतर तिनं खूप सुंदर असं हे ग्रंथ म्हणा, आता ग्रंथच असावा माझ्या मते, की कृष्ण लीला आहे याच्यामध्ये. बघूया आता कधी वेळ मिळेल तेव्हा नक्की वाचूया.
असं घेऊन आले. हे बघ इथंच खाऊ ठेवलाय असा.
आर्यन
थांब ना बाळा थांब. अजून काय आणले? काय नाही.
उजडे तोडे आपण धरून,
अ तोडे काढलेली भाऊला.
कुठं काय टेडी वे टेडी झाली हरदुला.
उजडे तोडे आपण धरून.
अगं इथं कपड्यांचा किती ढीग लागलाय ग. कुठली धुतलेली आहे ती, कुठली धुयाची आहे ती?
ती वल्ली असतील जरा, थांब. काय झालं, ते खाली पाणी पडलेलं मी टाकलं जात.
बाई बघा हो ताईनं, या पोरीनं कसा एका दिवसात ओला माला करून ठेवलाय.
उजडे तोडे
चांगलं मस्तपैकी आपण फिरून येऊन दुसऱ्याला कामाला लावायचं.
तू ये वेळ आपण झोपूया. खिडकीत.
कमाल झाली.
उजडे
झोपा जावा मध्ये.
शिमागी टोपे.
हां हां जावर. हां अगं देवा, ते उरावर पाहिजे तीच का सगळं? जावर.
चला ताईनो, मी या व्हिडिओचा इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर जाता जाता लाईक करा आणि हो, पॉईंट जरूर द्या. लाईक केल्यानंतर हाईपचं बटन येतं, हाईप करून पॉईंट द्या. व्हिडिओ आवडला तरच द्या. चला पुन्हा एकदा तुमचे आभारी. श्री स्वामी समर्थ.